श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का की सुकलेली तुळस ही सोन्यापेक्षाही जास्त महत्त्वाची असते. ती इतकी महत्त्वाची असते की तुमची पूर्ण किस्मतच बदलू शकते, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करू शकते. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की तुम्ही या सुकलेल्या तुळशीचा कसा उपयोग करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुळस ही औषधी म्हणून उपयोगी येतेच, पण हिला धार्मिक महत्त्वसुद्धा फार आहे. ज्या घरात तुळस असते त्या घरात माता लक्ष्मीचा वास असतो आणि भगवान विष्णूंची देखील कृपा त्या घरावर सदैव राहते. काही वेळा वातावरणामुळे किंवा योग्य ती काळजी न घेतल्यामुळे तुळशीचे झाड सुकून जाते. सुकलेल्या तुळशीच्या काड्या कधीही तुम्ही जाळू नका किंवा फेकून देऊ नका, त्या उलट सांभाळून ठेवा, कारण या सुकलेल्या तुळशीच्या काड्यांपासूनच तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त करू शकता. सुकलेल्या तुळशीच्या छोट्या छोट्या 7 काड्या घ्या. त्यानंतर त्या काड्यांना एका दोरीने एकत्र बांधा. तुपाचा एक दिवा घेऊन त्यामध्ये आपण वात जशी ठेवतो त्याप्रमाणे ह्या काड्या ठेवा आणि अग्नी प्रज्वलित करा. हा दिवा तुम्ही भगवान विष्णूसमोर लावला तर भगवान विष्णू प्रसन्न होऊन तुमच्या परिवारावर त्यांची सदैव कृपा राहते. जिथे भगवान विष्णू तिथे लक्ष्मी असते आणि त्यामुळेच घरामध्ये लक्ष्मीचा वास राहतो आणि मग घरातील सगळी गरिबी दूर होऊन सुख समृद्धी नांदते. सुकलेल्या तुळशीच्या काही काड्या घेऊन त्याची बारीक पावडर तयार करायची. त्या पावडरमध्ये तुम्हाला थोडासा गोपीचंद पावडर देखील मिक्स करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये हे पावडर नसेल तर तुम्ही बाजारातून हे पावडर विकत आणू शकता. हे सहजरित्या उपलब्ध असतं. हे पावडर आणल्यानंतर तुळशीच्या काड्यांपासून बनवलेलं पावडर आणि हे गोपीचंद पावडर मिक्स करायचं आहे. त्यानंतर रोज सकाळी उठल्यानंतर पूजेच्या वेळी भगवान विष्णूंना याचा तिलक लावायचा आहे, कारण तुलसी ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. असं केल्यामुळे भगवान विष्णू प्रसन्न होतात आणि त्यानंतर मग तुम्ही सुद्धा हे पावडर गंधासारखे कपाळाला लावा. असं केल्याने भगवान विष्णूंची कृपा होऊन तुमचे भाग्य बदलायला वेळ लागणार नाही. तुळशीच्या छोट्या छोट्या 7 काड्या घ्यायच्या, त्याला एका लाल दोऱ्याने एकत्र बांधायचं आणि हप्त्यामध्ये एक वेळा या काड्या गंगाजलमध्ये बुडवून घरामध्ये त्याचा सर्वत्र छिडकाव करायचा. असं केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा समाप्त होते आणि घरामध्ये मंगलमय वातावरण होतं.
सुकलेल्या तुळशीच्या छोट्या छोट्या 7 काड्या दोऱ्याने बांधाव्यात. विधिवंत पूजा करून ह्या आपल्या तिजोरीमध्ये किंवा जिथे आपण पैसे ठेवतो तिथे ठेवाव्यात. असं केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते व आपल्या संपत्तीमध्ये वाढ होते. घरामध्ये कधीही पैशाची चणचण भासत नाही. मित्रांनो, यापुढे मग लक्षात ठेवा, सुकलेली तुळशी कधीही फेकून देऊ नका. उलट त्याचा या प्रकारे उपयोग करा, म्हणजे घरामध्ये सुख समृद्धी नांदेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.